शुक्राचार्य हे भृगु ऋषींचा पुत्र होते. त्यांचे मूळ नाव उशना असे होते. हिरण्यकश्यपूची मुलगी दिव्या ही यांची माता होती आणि या नात्याने ते भक्त प्रल्हादा प्रल्हाद त्यांचे मामा होते. शुक्राचार्य हे खूप मोठे ज्ञानी, तपस्वी आणि नीतिकार होते. शुक्रनीती हा त्यांचा ग्रंथ खूपच प्रसिद्ध असून त्याला अजूनही मान्य मान्यता आहे. अमंतरम अमंत्रम अक्षरम नास्ति नास्ति मूलम अनौषधम अयोग्य पुरुष नास्ति योजकः तत्र दुर्लभः हा आपल्या सर्वांना परिचित असलेला श्लोक शुक्रनीतीतील आहे. शुक्राचार्य हे असुरांचे गुरु होते, हे तर आपल्याला सर्वांना खरे तर ज्ञातच आहे. त्यांच्या संबंधी काशीखंड महाभारतात आणि पुराणामध्ये अनेक कथा सांगितलेल्या आहेत. देव आणि असुर यांच्यातील भांडण किंवा युद्धे सर्व परिचित आहेत. एकीकडे देवांचा अधिपती इंद्र, गुरु बृहस्पती आणि देवांचे हितचिंतक आणि त्यांचे कल्याण करणारे भगवान विष्णू होते, तर दुसरीकडे दैत्यांचे अधिपती हिरण्याक्ष, हिरण्यकश्यपू आणि त्यानंतर विरोचन असून त्यांचे गुरु शुक्राचार्य होते. त्यांची इष्टदेवता भगवान शंकर होते. देवांच्याकडे विश्वकर्मा होते तर दैत्यांकडे मयासूर होता. स्वतः शुक्राचार्य शंकराचे निस्सीम भक्त होते. शुक्राचार्यांना शंड आणि अमर्क हे पुत्र तर देवयानी नावाची एक कन्या होती. भृगु ऋषींची पत्नी शुक्राचार्यांची आई ख्याती योगशक्ती संपन्न अशी तेजस्वी स्त्री होती. ती दैत्यांचे मृत सैन्य जिवंत करीत असे आणि हे कळल्यानंतर भगवान विष्णूंनी तिचा वध केला होता. त्यानंतर मात्र शुक्राचार्यांनी तप करून ती विद्या भगवान शंकरांकडून प्राप्त करून घेतली व मृत व्यक्तीला जिवंत करण्याचे सामर्थ्यही प्राप्त केले. म्हणजेच संजीवनी विद्या त्यांनी मिळवली. ती देवांकडे सुद्धा नव्हती. मग बृहस्पतींचा पुत्र कच हा शुक्राचार्यांकडे शिक्षण घेण्यासाठी आला. त्याने ही विद्या त्यांच्याकडून प्राप्त केली. पण शुक्राचार्यांची कन्या देवयानी हिच्याशी कचाने विवाह करण्यास नकार दिल्यामुळे तिने या प्राप्त केलेल्या संजीवनी विद्येचा तुला कधी उपयोग होणार नाही असा शाप दिला. असेही सांगतात की शुक्राचार्यांनी रक्तबीज नावाचे राक्षसाला महामृत्युंजय सिद्धी देऊन युद्धभूमीवर सांडलेल्या रक्ताचे थेंबातून संपूर्ण नवीन देहाची उत्पत्ती करून दाखविण्याची कला शिकवली होती. या महामृत्युंजय मंत्राचे महर्षी वशिष्ठ, मार्कंडेय आणि गुरु द्रोणाचार्य हे साधक होते आणि ते प्रयोग करणारेही होते. संजीवनी नावाची एक वनस्पती सुद्धा आहे. तिच्यामुळे मृताला पुन्हा जिवंत करता येते.
शुक्राचार्य हे गौतम ऋषींचे शिष्य होते. त्यांचे मार्गदर्शनानुसारच त्यांनी शंकराची उपासना करून ही संजीवनी विद्या प्राप्त केली होती. भगवान विष्णू जेव्हा बटूचे रूप घेऊन बळी राजाकडे भिक्षा मागायला आले होते तेव्हा शुक्राचार्यांनी त्याला लगेचच ओळखले होते आणि बळीनी या वामनाने मागितलेले तीन पावले जमिनीचे दान अजिबात देऊ नये आणि तो खरा वामन छोटा मुलगा नसून तो भलताच कुणीतरी आहे असे त्यांनी बळीला सांगायचा प्रयत्न पण केला. पण बळीने ते मान्य केले नाही आणि दान देण्याचे ठरविले आणि तो म्हणाला की मी त्याला वचन दिले आहे तेव्हा ते पूर्ण करणे माझं कार्य कामच आहे. आणि मग हातावर उदक सोडण्यासाठी बळीने झारी उचलली. त्यावेळी मात्र तिच्या तोंडावर अत्यंत सूक्ष्म रूप घेऊन शुक्राचार्यांनी ते छिद्र बंद करून टाकले. त्यातून कोणत्याही परिस्थितीत जल बाहेर येणार नाही याची खबरदारी घेतली. मात्र बटू वामनाने ते लगेचच ओळखले आणि तेथील एक दर्भाची काडी घेतली आणि त्या तोटीतून तोटीतून आत घातली. ती यांच्या नेमकी डोळ्याला लागली आणि त्यांना तोटीतून बाहेर यावे लागले. परिणामतः ती काडी त्यांच्या डोळ्याला लागल्यामुळे त्यांचा तो डोळा निकामी झाला. त्यातून रक्त येऊ लागले आणि मग त्यांना झारीतून बाहेरच यावे लागले. तेव्हापासून एकाक्ष शुक्राचार्य असेही त्यांना म्हटले जाऊ लागले. भागवत पुराणात उल्लेख केल्याप्रमाणे हे भृगु ऋषींचे पुत्र म्हणून यांना भार्गव असेही म्हणतात. ते मोठे संगीतज्ञ आणि कवी असल्याने त्यांना कवी असेही म्हटले जात असे. त्यांचे खरे नाव उशना होते आणि याचा उल्लेख भगवंताने गीतेच्या दहाव्या अध्यायात विभूती सांगताना केला आहे. कवी नाम उशना कवी म्हणून यांचा गौरवही केला आहे. शुक्राचार्य औषधी तज्ज्ञ, मंत्रज्ञ आणि रसायनशास्त्रज्ञ होते. शुक्राचार्य हे एक महान सामर्थ्य संपन्न व्यक्तिमत्व होते. राजा बळीला जेव्हा भगवान वामनांनी पाताळात पाठविले त्यानंतर यांनी आपली सर्व संपत्ती असुरांना देऊन टाकली आणि ते तप करण्यासाठी निघून गेले.